अमरावतीमध्ये पैसे आणि प्रचाराद्वारे लोकांना ख्रिश्चन धर्मात रूपांतरित केल्याच्या आरोपाखाली पोलिसांनी 8 जणांना केली अटक. शिंगोरी गावात अमरावती ग्रामीण पोलिसांनी कथित बेकायदेशीर धर्मांतराचा प्रयत्न उधळून लावला. केरळ आणि नागपूरमधील 4 महिला आणि संशयितांसह 8 जणांना अटक केली. या गटावर गावकऱ्यांना पैशाचे आमिष दाखवून आणि भीतीचे वातावरण निर्माण करून ख्रिश्चन धर्मात रूपांतरित केल्याचा आरोप आहे. स्थानिक रहिवाशी यांच्या औपचारिक तक्रारीनंतर हे प्रकरण उघडकीस आले. त्यांनी आरोप केला की पांढरे कपडे घातलेले काही बाहेरचे लोक रितेश बोंडे यांच्या घरी आले आणि गावकऱ्यांना ख्रिश्चन धर्माचा उपदेश करू लागले. तक्रारदाराचा आरोप आहे की या गटाने पैशाचे आमिष दाखवून गावकऱ्यांना ख्रिश्चन धर्मात रूपांतरित करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे गावात तणाव निर्माण झाला. शेळे यांच्या तक्रारीनुसार बेनोडा पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि बोंडे यांना ताब्यात घेतले. त्यांच्या चौकशीनंतर धर्मांतराच्या उद्देशाने गावात आलेल्या 7 इतर लोकांना अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्यांमध्ये नागपूर येथील आनंदकुमार बेंजामिन कारी, तिवासा येथील विक्रम गोपाल सँड, केरळ येथील सुधीर विल्यम जॉन विल्यम आणि फादर चमन कला आणि 4 महिलांचा समावेश आहे. आरोपींवर भारतीय दंड संहितेच्या कलम 299 आणि 302 अंतर्गत आरोप ठेवण्यात आले आहेत. वरुड न्यायालयात हजर झाल्यानंतर या गटाला जामीन मंजूर करण्यात आला. तात्काळ तणाव कमी झाला असला तरी गावात अजूनही कडक पाळत आहे. शांतता राखण्यासाठी आणि कोणत्याही सुडाच्या कृती रोखण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद म्हणाले, जिल्ह्यात कोणतेही बेकायदेशीर धर्मांतर, प्रलोभन किंवा जबरदस्ती खपवून घेतल्या जाणार नाही. जर नागरिकांनी अशी कोणतीही कृती पाहिली तर त्यांनी ताबडतोब जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार करावी. या संघटित प्रयत्नांचे व्यापक संबंध उघड करण्यासाठी बेनोडा पोलीस तपास करत आहेत.
लक्ष्मण शेंडे, राहणार शिंगोरी, तालुका वरुड, यांनी पोलीस स्टेशन बेनोडा येथे तक्रार दिली की त्यांचेच गावातील रितेश बोंद्रे यांनी त्यांच्या घराजवळ एक प्रोग्राम घेतला आहे आणि त्या मंडपात हे जेव्हा गेले तेव्हा तिथे काही इसम भाषण देत होते आणि ते बोलत होते की तुम्हाला आमच्या धर्मात या, त्यासाठी ते प्रलोभन पैशाचं आणि नोकरीचं प्रलोभन देत होते. एक प्रकारे धर्मांतरण करून आमच्या धर्मात या यासाठी ते प्रलोभन देत होते. या अशी तक्रार प्राप्त झाल्याने पोलीस स्टेशन बेनोडा येथे कलम 299, 302 BNS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासात आज सकाळी एकूण 8 आरोपींना अटक करण्यात आली आणि त्यांच्याविरुद्ध सदर 8ही आरोपींना दुपारी आज कोर्टात हजर करण्यात आलं होतं. विद्यमान न्यायालयाने सगळ्यांचा जामीन मंजूर केलेला आहे आणि सध्या गुन्हा तपासावर आहे. बेनोडा पोलीस तपास करीत आहेत.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Amravati.